रात्री आले ते आमच्या घरी पोलीस. पोलीस आले, दीपालीने दिली पाण्याची बाटली, बाटलीचे पैसेच नाही दिले. <laughs> का नाही दिले? आणि दीपाली म्हणते तुम्ही का नाही मागितले? म्हणलं आता मी काय मागावं, माणसाचे एवढे जमले तीस तीस माणसं जमल्यामुळं त्यांच्या देखत कुठं दहा रुपयाची किंमत करता म्हणलं, त्यांना मागा, पुन्हा कधी आल्यावर मागता येईल त्यांना पैसे. आणि दीपालीमध्ये तुम्ही कोपऱ्यात कोपऱ्यात जाऊन काय बोलत होतात? आता काय बोलावं कोपऱ्यात जाऊन, काही काम असेल महत्वाचं मग बोलत असून कोपऱ्यात. आता इथं होत झाल्या चो चोऱ्या जरा जास्तच वाढल्यात. चोऱ्या माऱ्या आपल्या आष्टी तालुक्यात जास्त होत्यात, बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यात चोऱ्या माऱ्या जास्त वाढलेल्या आहेत. त्यामुळे ते आले ते आपली चौकशीला. चौकशीला त्यांनी विचारलं तुमच्या दारात गाडी कोणाची आहे? तर मग मी बी सांगितलं ती आमच्याच मेवणीची आहे. तर मग काय नाही, पण ती आमचं जी मे भावाचा मेवणा आहे तिथं चोरी झाली ती, आणि चोरी होऊन त्यांच्यावर थोडेसे वार बी झाली ती. तर मग ती दवाखान्यातून आणलं आहे सोडून आता, म्हणून ती गाडी आणली इकडं. आपले मोठ्या भावाचे सख्खे चुलत मेवणे होते. आता त्यांची तब्येत एकदम चांगली आहे, थोडे झाले ते वार, पण ते फोटो बिटो होते इतके भयानक होते, पण तब्येत एकदम ओके. तसे फोटो आपण टाकू शकत नाहीत यूट्यूबला, कारण बरं करून टाकलं पण गरज नाही आपल्याला त्या गोष्टीची. पण एकदम तब्येत ओके, भरपूर लोकांना काळजी आहे त्या गोष्टीची, पूर्ण तालुक्यात चर्चा आहे, पण तब्येत एकदम चांगली आहे. आता खडखडीत बोलतात, घरी पण आणलं आहे त्यांना. पण पोलिसांना म्हणलं काही चौकशी झाली का बुवा त्याची? आयला एवढं सोनं तर नेलंच नेलं, म्हणलं सोनं नाणं पैसे काय नेलेच, पण आयला त्यांनी वार नव्हते करायला पाहिजे, लय जखम मोठे म्हणजे वार झाल्यामुळे जखम झाली, जरा शोध लागला का नाही? ते म्हणजे तीन चोर पकडलेत. बरं केलं बरं, लोक एक आपल्या घरातले आरडून आरडून डिस्टर्ब करतात हिडू काढतानाच, काय हिडू काढायसारखंच नाही. तर कुठं आला तर आपला विषय हा. तर म्हणलं त्यांना त्यांच्यावर थोडे वार झाले, मग तुम्ही ती आता तीन चोर सा पकडलेत काय आहे का त्याचे संदर्भ? ते म्हणजे तसं तर काय बघू आता, चाललंय तिकडं, आपल्या हातात नाही ती केस, पण तिकडली चौकशी चालू आहे. मला बरं होईन पकडले तर लयच त्याच्या आयला चोरी तर चोरी, चोरी तर चोरी करते तर लय हाणतात बाबा बादा बादा बादा. त्याच्यामुळे ते पहिले चोर पकडलेले प पकडले पाहिजेत. आणि तीन तर पकडलेत, चालली चौकशी. चौकशी चांगली करा म्हणलं बुवा, आयला आमचे मेवणे ते जरा लक्ष राहू द्या म्हणलं, जरा चौकशी करा. लई त्यांनी राहू ते चाकून पोटात गुपशिले चाकून ते, म्हणलं एवढं असतं काय. मग आम्ही गेलो तो थोडंसं साईडला, दीपाली म्हणजे दीपालीच्या मनात आलं साईडला जाऊन काय करतात काय नाही बा, त्यांनी विचारलं त्यांची थोडंसं आता असते सरकारी कामाची चौकशी त्यांची कोणाची बी. तर मग एवढं काय नव्हतं. पण मग म्हणले कुठं तुम्ही काय करता? म्हणलं काय नाही आपलं गॅरेज आष्टीला. म्हणलं आष्टीला गॅरेज होय? म्हणले हो हो हो. म्हणले आला आपली गाडी एक सर्व्हिसिंग करायची. मग दिला त्यांनी त्यांचा नंबर आपल्याला, आणि आपला त्यांनी घेतला फिट करून. म्हणले आम्ही आष्टीला करू फोन उद्या परवा दिवशी, आम्हाला हे असल्या ड्युटी नसल्यावर. म्हणलं चालेल या देऊ सर्व्हिसिंग करून. तर काय एका साईडला बोलत होतो तर काय लोकांना वाटायचं आता चोर पकडल्या म्हणजे काहीतरी विशेष बातमी असेल, मग ते बी आपल्या मागं मागं यायची. ते जसे मागं मागं यायची तसं आम्ही थोडं आम्ही थोडं थोडं पुढं जायचो. पर आमच्या तलावाच्या काठाला जायची वेळ आली. दीपाली मग तिकडे तलावाच्या काठाकडे कोरं जायचं होतं पडताना तिकडं. बरं आता काय होतं, विराज बी होता काढायला. मग तेवढे झालं. मग ते म्हणले आम्ही जातो, काय अडचण नाही, आप आप तुमचेच मेवणीत म्हणलं काय ना आम्ही बघू तिथं अजून चौकशी करायचा प्रयत्न करू. आमच्याकडे ती केस ह्या गावाची नाही आहे पण तरी बघू. तर बरं चालेल. मग ते म्हणले इथं रा- रात्रात जागत जा म्हणले, संध्याकाळी सगळे असे पाच पाच पोरं थांबत चौकानी अकरा बारा एक दोन वाजेपर्यंत जागलं तर सांगता येईल. तर चोऱ्याचं एक वाढलंय. तर काय नाही बाबा, मग गेले पोलीस तिथून. गेल्याच्या नंतर काय नाही, मग दीपाली म्हणजे तुम्हाला काय विचारायचं जे आपले पाण्याची बॉटलीचे पैसे घेतले का नाही? तर मी म्हणलं जाऊन ती पाण्याचे काय दहा रुपयाचे आपण पुन्हा घेऊ ना म्हणलं. ते म्हणले माझे काय फुकट येते का? मी त्याला काय पैसे म्हणजे माझे सात आठ रुपये ते बाटलीला गेलेत आणि दोन रुपये भेटत आहेत आणि ते बी नाही दिल्यावर फुकट का द्यायचं? राहायला म्हणलं लय मोठे माणसं ते कशाला मी मागू, पुढच्या वेळेस आल्यावर मागू घेऊ पैसे, तिची तळतळ पैशाची. बरं असून द्या, काय नाही, पोलीस आपलेच मदत करीत असतील, त्यामुळे एवढा काय विचार नसतो करायचा. हाय दीपालीचे तर मागू पुन्हा येणारच ते आपल्याकडे सर्व्हिसिंगला, किंवा इथं बी दुकान येते ते दुकान चांगलं ओळखीते आणि दीपालीला पण चांगलं ओळखीते. पुढच्या वेळेस आलं दहा रुपये म्हणते आणि पाठीमागचे राहिले ते देते नाही म्हणलं थोडी. बरं चला, आता असा विषय होता, थोडी विचारपूस केली पोलिसांनी, दुसरं काही नाही. चोऱ्या वाढल्यात, चोर पण पकडलेत तीन चोर, त्यामुळे आता काय अडचण नाही. तर हे आहे आपलं दुकान, दुकानाच्या साईडला हे रोड, ह्या रोडवर गाडी होती उभा, इथं पाणी पिले आणि आम्ही बोलत बोलत तिकडं तलावाच्या साईडला गेलो, कारण इथं भरपूर असे माणसं जमले होते ह्या एरियात. आम्हाला नाही बोलता आलं, आम्ही बोलत तिकडं पलीकडं बोलत बोलत थोडं काही त्यांचं वेगळं होतं, ते ते नाही सांगायसारखं जे काही बोलत होते जे सांगत होते ते नाही सांगायसारखं, ते वेगळी वेगळी केस होती, ते त्यांचं काय दुसरा प्रॉब्लेम होता तो, पण आम्ही आपली चौकशी केली जी आहे ती.